जय महाराष्ट्र अयोध्या अयोध्या जय महाराष्ट्र कोण बोलतोय मी दादा डोंगरी बोलतोय कोण दादा डोंगरे बोलतोय मी संभाजीनगर बोला ना तू काही तुला मला फोन करण्याचा काही विषय नव्हता तर आतापर्यंत मी फोन केला नाही दोन तीन वर्षामध्ये आपण शिवसेने बरोबर काम केलं आहे पण टीका करताना किंवा कुठल्या गोष्टी करताना काही स्पेसिफिक लिमिट असते मी तुला तू समजून घे समजून तुम्ही समजून सांगा तुम्ही मला फोन करण्याचं कारण काय आहे तुम्ही मला फोन आणि माझ्या लिमिट दाखवा मला मी काय पोस्ट करायचं आणि काय नाही करायचं हे तुम्ही मला सांगायचं ना पोस्ट म्हणजे तुम्ही काय म्हंटला तुम्ही काय म्हटलात की तू एक पोस्ट करण्याचं असत तसं तुम्ही हे म्हटलात मी काय पोस्ट केले मला सांगा तुम्ही नारायणगड आमचं उडिर, काय माहिती काढ अक्कल असेल डोक्यामध्ये तुमच्या तर त्या माझ्या पूर्ण पोस्ट वाचा माझ्या कुठल्याही आजच्या पोस्ट मध्ये किंवा माझ्या भूतकाळातल्या कुठल्याही पोस्ट मध्ये मी भगवान गड हा शब्द वापरलाय का अक्कल जरा स्वतः टाळ्यावरती ठेवत जा आणि नंतर मला फोन करत जा कळलं ना उद्धव ठाकरे माहिती काय गाण उद्धव ठाकरे तुझ्या माहिती तू जे ना त्या सगळ्या तुझ्या माहिती सगळं तुझ्या माहिती उद्योग लाज वाटत नाहीत का रे एका माणसाचा खून होतो दिवसा डोळ्या मारून तुम्ही त्या माणसाचं समर्थन करता लाज वाटत का आणि तू तू स्वतःला सांगतोयस की तू माझ्यासोबत काम केलेलं आहेस म्हणून संभाजीनगर बोलतोय म्हणून आता तुला लाज वाटत का हा हलकट नालाय का तुझ्या डोक्यामध्ये बुद्धीचा भाग दिसत नाहीये तू ये तुझ्या दम तू ये तू ये तुझ्यासारख्या पावळ्या जगाली लागते का मी तू ये ना, ना मूर्ख पागल नामदेव शास्त्री अरे कशाचा नामदेव शास्त्री हा जर नामदेव शास्त्री त्याला वाटलं का की संतोष देशमुखच्या मुलांच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून हा वाल्मिकराच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून हा काय बोलतोय काय बोलतोय की नारायणगड त्याच्या काही नारायणगडावरती फक्त एका एक, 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 आमचं सुद्धा ते सध्या स्थान आहे माझ्या मध्ये मी कुठेतरी नारायण गडाचा उल्लेख केलाय का सांग ना भडव्या तू मला फोन करतो ना मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येत मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येत मला माझ्या बापांनी शिकवलं ज्या तसा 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 तू मध्ये उद्धव साहेबांना आणायचा नव्हतास भडव्या तुझ्या हा तुझ्या माहिती घाट अरे तुझ्या किती गांड तुझ्या माहिती गांड तुझ्या माहिती गाठ तू जे आम्हाला ना ते सगळं माहिती तू आम्हाला जे म्हणतोय मातोश्रीवर जाऊन तर बांगड्या भरल्यात काय मातोश्री तू आजूबाजूला मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव नाही तुझी मिशी भादरली ना तरी पाटलाची अवलादच नाही तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन नाही तुझी मिशी भादरली ना बाग चालू येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तुझी मिशी भादर तुझ्या हातात देते की नाही बाग अरे बाळासाहेबांच्या उद्धव साहेबांचे शिवसैनिक तुला काय वाटलं तुला का काय तुला तुझ्या एवढा दम आहे ना तुझा एवढा जेवढा दम तुझ्या फोन होतो ना तेवढा तुझा, तो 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 तुझा, तुझा, तुझा तो दम सुद्धा असेल ना तुला काय वाटलं फोन करतील अरे तुझ्यासारखे झाटू खूप बघितले आहेत किंवा फोन नालाय का